सासरच्या व पतीच्या त्रासाला कंटाळून नवविवाहितेची विषप्राशन करून आत्महत्या. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मुंगशी येथील एका नवविवाहितेने सासरच्या व पतीच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सावरगाव बंगला येथील माहेर असलेल्या मृतक शिवानी विशेष पवार वय वीस वर्ष हिच्या मुंगशी येथील तारासिंग पवार यांचा मुलगा विशेष पवार यांच्यासोबत विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर ती सासरी मुंगशी येथे नांदायला गेली होती. मात्र सासरच्या लोकांनी व पतीने सातत्याने तिला मानसिक व शारीरिक त्रास देणे सुरू केले व मारहाण करत होते. या रोजच्या त्रासाला कंटाळून अवघ्या वीस वर्षाच्या नवविवाहित तरुणीने विषप्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी पती विशेष तारासिंग पवार, सासरा तारासिंग पवार, सासू नंदाबाई तारासिंग पवार, ननद सारिका तारासिंग पवार या सर्व लोकांनी त्या मुलीच्या अतोनात छळ केल्यामुळे व तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्यामुळे माहेरच्या लोकांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर त्यांच्यावर कलम पंच्याऐंशी, ऐंशी, एकशे आठ, तीनशे बावन्न, तीन पाच यांसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास ग्रामीण पोलीस करीत आहे.